सो हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे omkar rasal चॅनलवरती. अजून आज आपण लोक चाललोय दिव्या गावामध्ये, कारण तिकडं ना साईबाबाची पालखी आहे. आता आपण लोक निघू, कारण दादा आता कपडे घालतोय, आता डायरेक्ट होईल तेव्हा आपण लोक इकडे निघू. चला आता मग निघू, निघतो आले तुम्हाला भेटतो मी. या काला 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 पकडे आंधी पकड, आंधी पकड. काला नक बाबू बाबू ए बाबू ए बाबू. काय बघा रागवली नक्षत्र. ए बाबू ए बाबू ओय ओय हा ए शी काय पण खाते का? हा ना खात ना. मग आता किती वाजता येईल माहिती का? तो 3 वाजता येईल घरी. हा पालखी. Bye bye bye. चला गाईस आता निघू आपण लोक. हाय तिकडे येतं काहीतरी. काही गाडी चालव शिकलो मस्त काल रात्री. अरे काल घेऊन गेलो वरती, तिथे डायरेक्ट बंदच पडली. ही बॅटरीची गाडी घेऊन गेलो डायरेक्ट वरती, माहिती का? वरती गेलो जायला डायरेक्ट बंदच पडली तिकडून. मग त्या लोकांनी धक्का धक्का देत देत मला आणलं इथपर्यंत. हा आहे भुजा काढले बघू शकता तुम्ही. अशी आई
ते दिलं ते बनाना द्यायला. मनाने ना.
हा
त्यांनी धरून ठेव ना, लवकर या 12 वाजता.
गाईस नक्षत्र रडायला लागली. आता आपण लोक निघलेलो आहे. आता मला तुम्हाला एक काम करतो, तिकडे डायरेक्ट दातीवलीमध्ये. चला फोनवर सांगू आता दादा, आता दादा येतो खालती बोलतो आलाय. असं वाटतं. चला मग जाऊ डायरेक्ट. सगळे घ्यायला आलेले आहेत बघू शकतात तुम्ही. वेदा जाऊन आलेला आहे. बाबू भाई बाबू भाई. चला तर आता आपण पिशवी पकडता. बाबा कोणाचा फोन आहे? होल्डिंग फोन नाही बघा आईस घेऊन फिरतोय दादा. निघलेले आहे बघू शकतात तुम्ही.
बोलता की ब्लॉग मध्ये घे काय आता घेतलंय बघू शकता सगळी.
नको घेऊ बोललो मी.
हो. आई, चला आता आपण जाऊ, पालखी निघलेली आहे तिथं.
बिल्डिंग आली.
चला मग आता निघू आपण लोक, चला या.
ती घेऊन जा.
अरे बाई.
प्रथम घेतलं प्रथम.
चप्पल आणायला सांगतो काय तो. हा, थांब.
आणले पोचले.
इकडे आत्यास आहेत, बघू शकता तुम्ही. काही इकडे सगळे उभी आहेत, बघू शकता आत्यास आहे सगळी. अजून आता आपण लोक जाऊ ना बाहेर.
बोल ना गाई, जिथं लास्ट भेटलं अरे भेटला भेटला.
ओय.
उपास माझा म्हणून पहिल्यांदा घेतले.
हे दुसऱ्याने दोन घेतला.
अरे बाबा, पहिले एक फटाफट पिला.
नाही, पिलाच नाही त्याला. उपास आहे बाई.
हे आणि तीन पिल्या.
नाही नाही, उपास आहे ना, बघू नका.
यो पाव भाजी आठ पाव खात.
सगळा एका मिनिटात पिला ना बाई.
आठ पाव, आठ पाव याला लक्ष ना.
आयडी कार्ड इथं चोरलेला आहे. बाबा बाईचा. गाईस, आता ना आता जरा तिकडे नाक्यावरती गेलो, जरा नाचू आता. दादा रॉकेट सोडतो आता वरती डायरेक्ट. आता तुम्हाला दाखवतो मी ते. हे बघा.
सोड लवकर चाल. हे घे रे, व्हिडिओ घे. सोड.
गाईज, आपण लोक आता रिक्षामध्ये बसलेलो आहे, बसले म्हणजे बसलेलो आहे. अजून तिकडे पालखी गेलेली आहे.
आमचा घे रे जरा व्हिडिओ.
आता मामा बोलता आमचा घे.
हा बघ.
इथं सगळी बसले, बघू शकता तुम्ही.
हा, आम्ही चाललोय आता, अर्ध्या रस्त्याला चाललोय.
हा.
नंतर सोमवार मंगळवार जाणार आहे आम्ही सिन्नरला पाणी वाटपला.
चला गाईस, मग आता दीदीला, आत्याला, सगळ्यांना घेऊ मग.
या
इकडे गाडी पण डायरेक्ट शिर्डीला जायला बघू शकता तुम्ही. अजून इकडे सगळा ज्यूस बीसची सगळा सोय आहे. तर बसा आपण लोक, चला चला पुढं.
घेतला.
हा गाईस, फुल गर्दी झाले, बघू शकता तुम्ही. चला आता पुढे जाऊ, काय नाही चार्जिंग पण नाही असतं. थोडंसं व्हिडिओ काढू, मग तुम्हाला भेटतो मी. या इकडे बघू शकता, इकडे पहिला गुरुवार आहे म्हणून आत्याने देवी बसवले.
श्री लक्ष्मी देव्यै नमः.
बघू शकता तुम्ही, किती सुंदर देवी आहे.
ॐ श्री गणेशाय नमः.
तुम्हाला मी मस्त दाखवतो. इकडे पाच फळं पण ठेवलेत. अजून बाकी सगळे समय बिमाई मस्त देवीला तयार केलेली आहे.
ॐ नमो श्री गजानना गणराजा गौरीनंदना विघ्नेशा भवभयहरणा नमन माझे साष्टांगी.
तुम्ही बघू शकता तुम्ही. गाईज, आपण लोक पहिला पाया पडून घेऊ. आता या पाया पडून.
नंतर नमिली श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची.
काय?
गाईस, आम्ही लोक आता आगासन फाटकाच्या इकडे पोहोचलेलो आहे. आता त्यानंतर आम्ही आपण थोड्या वेळाने जाऊ. व्हिडिओ कॉलवरती काकी आहे, बघू शकता तुम्ही. त्या दिसत नाही काकी. मग आता थोड्या वेळाने जाऊ आपण आगासनच्या साई मंदिरामध्ये आणि त्यामध्ये बोरिवलीमध्ये तिकडं जेवणाचा पण इव्हेंट आहे. तिकडे पण आपण लोक जरा व्हिजिट मारू, अजून जेवण पण घेऊ. चला मग आता तुम्हाला मी साई मंदिराच्या इकडे भेटतो मी तुम्हाला. या. चला गाईस, आता आपण लोक पुढे जाऊ. पुढे पालखी गेलेली आहे आता.
आपण पुढे जाऊ चल, नंतर मग पालखी.
पहिला तर ये दादा शोधू गाईस आपण लोक. चला तर आता आपण ये दादा शोधू, आपण लोक बाहेर फिरू मस्त. चला या. हो, पालखी पुढे चालली. गाईस, आता इकडून चार सगळे झालेले आहे. आता आपण लोक जाऊ पुढं.
एंड झाला.
आता आपण कुठे जाऊ मामा?
एंड झाला आता गोलिवलीला जाणार पालखी.
गाईस, चला गोलिवलीला जाऊ आपण लोकं. गोलिवली, हा गोलिवलीला जाऊ. तिकडं अशी पालखी पण निघलेली आहे, बघू शकता तुम्ही.
आम्ही दिवे कराय, तुम्ही कुठे दिवे कराय?
आम्ही उल्हासनगर.
तुम्ही उल्हासनगर करा, आम्ही दिवे कराय ना. आम्ही ओरिजिनल दिवे कराय. आमचा ब्लॉग तर काढा, आम्ही शिर्डीच्या पालखीला आहे.
हे बाई हिरो. आमचे भाऊजी पण चालत चालत.
केमिकलांचे मामा भेटलेले आहेत, बघू शकतात तुम्ही. आता आपण
इथं पाणी वाटतंय मी इथे.
काय बघू शकता इकडे पाणी वाटते, बघू शकतात.
हॅलो.
हा, काय विचारू? आता आपण कुठे जाणार आहे
आता शिर्डी.
आता आम्ही जाणार आहे गोलिवली. गोलिवली दुपारचा नाश्ता आहे, जेवण आहे. जेवण झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट कल्याणला झाला, बापगाव नाही बैल बाजार, तिथे चहा पाणी होईल. तिथे चहा झाला का मग तिथून बापगाव. बापगावला आमची वस्ती आहे, पहिली वस्ती बापगाव. हां.
चालेल.
मग आम्ही तिथून शापूर.
शिर्डी.
हां. ओम साईराम, जय साईराम, साई बाबा की जय.
जय.
चला आजा आजा आजा.
Guys, चला आता पुढचा प्रवास आपण चालू ठेवू. आता बघू मामाच्या रिक्षामध्ये बसू. आता तिकडे कुठं चल मग. गाईस, फुल गाडी बिडी येत आहे, बघू शकता तुम्ही. आणि तिकडं गाईस, आपण गेलो आहे आता इकडं आतमध्ये जायचं आपल्याला. बघू शकता तुम्ही, जरा नाही आपण लोक जाऊ. गाईस, मंगूस बघू शकता तुम्ही. हे बघा, काढून ठेवलाय बाई. इथं बघू शकता इकडं मॅक दादा. सो गाईस, आता आपण लोक आलेलो आहे वापस घरी आपल्या आत्याच्या इकडं. आता ना जाम थकलो गाईस, जाम चाललो आम्ही लोक. अजून आता पण आम्ही लोक अर्धा चालतच चाललेलो आहे. <laughs> याचा हे बघा, सेल्फी स्टिकचा एकदम मस्त कल्याण झालेला आहे. हे बघा, तुटलेला आहे मस्त वाला.
भांडी भांडी फुटली.
आणि भांडी सगळी फुटली. अजून इकडे बघा, आपण लोक इकडं देवळामध्ये आलेलो आहे. आता ना ब्लॉग एंड करू. तुम्हाला कसा म्हणजे हे ब्लॉग कसा वाटला तुम्हाला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय बाय, पुढच्या ब्लॉगला भेटूया. गाईस, इथं आलो घरी, अजून चाललो आम्ही आमच्या घरी. बघू शकता इकडं आत्या बित्यानं फुल शिरा, म्हणजे शिरा होता काय होता, खीर होती, अजून पुरी पण होती, ते दिलेलं आहे आत्यानी. अजून इकडं टीचर स्टुडंटला शिकवत शिकवत आहे, बघू शकता तुम्ही. इकडं सगळे आहेत, बघू शकता.
हॅलो.
गाईस, आता या लोकांनी पण सांगून ठेवले, आता तरी करा सबस्क्राईब. आता मस्त घरी चाललो. आता इथं माझी ना काल मी इलेक्ट्रिक स्कूटी घेऊन आलो, बंद झाली. मग मला धक्का धक्का मारत मारत पुढे पुढे घेऊन गेलो. गेलो नाही का, धक्का धक्का मारत मारत. चला.